नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
BJP आणि शिंदे गट दोन्हीही लोकांचे मन वळवण्याचे काम करत आहेत, कारण लोकांचा लक्ष फक्त BJP आणि शिवसेनेकडे लक्ष लागायला पाहिजे म्हणून ह्या लोकांनी वेगळे वेगळे दाखवलेले आहेत. ह्या दोघांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत.
दात बदल दो, आपली निशाणी जनता दल सेक्युलर पक्षाचा, नवी मुंबई विकास आघाडीचा.
नवी मुंबई विकास आघाडी घर हक्क संघर्ष समिती जनता दल सेक्युलरचे प्रभाग क्रमांक 15 मधील अधिकृत उमेदवार 15 अ नयन नंदकुमार पाटील, 15 ब पटेल तबस्सुम खाजामिया, 15 क ॲडव्होकेट शिल्पा बाबाजी पाटील, 15 ड कलीम खाजामिया पटेल यांची निवडणूक प्रचार फेरी तुर्भे रेल्वे स्टेशन पश्चिम ते तुर्भे सेक्टर 20 परिसरात काढण्यात आली आहे. अशा या काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीत घर हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष कैलासजी सरकटे, नवी मुंबई विकास आघाडीचे समन्वय आणि घर हक्क संघर्ष समितीचे उपाध्यक्ष खाजामिया पटेल, कामगार एकताचे कोंडीबा हिंगोले, घर हक्क संघर्ष समितीचे संघटक उल्हासन नेरकर, समाजसेवक कमलाकर पाटील, नंदकुमार पाटील यांच्यासह प्रभाग 15 मधील चारही उमेदवार आणि विभागातील सर्व मतदार या प्रचार फेरीत सहभागी झाले होते.
दात बदल दो, दात बदल दो, दात बदल दो. नवी मुंबई विकास आघाडीचा, जनता दल सेक्युलर पक्षाचा, ॲडव्होकेट शिल्पाताई पाटील आगे बढ़ो, नयन पाटील आगे बढ़ो, कलीम पटेल आगे बढ़ो, तबस्सुम पटेल आगे बढ़ो.
नवी मुंबई महापालिका प्रभाग क्रमांक 15मधील जनता दल सेक्युलर पक्षाच्या उमेदवारांची रॅली निघाली. सेक्टर 20मधून रॅली काढण्यात आलेली आहे. काय मुद्दे घेऊन ते निवडणुकीच्या मैदानात उतरले, त्यांच्याशी थेट बोलूया. इथे जनता दल सेक्युलरचे उमेदवार आहेत आपल्या समोर तबस्सुम खाजामिया पटेल, त्यांच्याशी बोलूया. काय क्या मुद्दा लेके आप चुनाव के मैदान में उतरे, क्या कहेंगे?
मैं तबस्सुम खाजा मियाँ पटेल, आज मैं प्रभाग क्रमांक 15 ब में खड़ी हूँ। तो और हम डोर टू डोर जा रहे हैं, लोगों से वोट की गुजारिश कर रहे हैं. आजकल आपने देखा होगा कि कई रैलियाँ गाड़ियों पर जा रही है, वो सब 1000 1500 ऐसे दी हुई पैसों से की हुई रैलियाँ हैं. लेकिन हम थोड़े गरीब हैं, लेकिन हम बिना कोई पैसे के या किसी सपोर्ट के हम अपनी खुद की डोर टू डोर जाके रैलियाँ कर रहे हैं. प्लीज़ हमें सपोर्ट कीजिए और वोट दीजिए.
कलीम पटेल जी, क्या कहेंगे कि युवाओं के लिए क्या मुद्दे लेके आप इस चुनाव में उतरे हुए हैं, क्या कहेंगे?
मैं युवाओं के पहले तो सबसे पहले उनको जो बेरोज़गारी है उनके लिए रोज़गार लेके आऊँगा. दूसरा जो दवाखाना हो गया है, बहुत सारी चीज़ें हैं, जैसे कि युवाओं का दवाखाना, हॉस्पिटल, उनका कॉलेज वगैरह, ये सारी चीज़ें मैं उनके हल करूँगा. सबसे पहले तो मेरा यही काम रहेगा युवाओं के लिए, सभी के लिए.
प्रभाग 15मधीलच क मधील शिल्पा ॲडव्होकेट शिल्पा बाबाजी पाटील हे आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूया. काय नेमके स्लम आणि गावठाणाचे मुद्दे घेऊन त्या निवडणुकीत उतरलेले आहे, काय सांगाल ताई? इथे स्लम गावठाण असा एरिया आहे, वसाहत आहे, काय काय मुद्दे घेऊन आपण उतरलेले आहात?
हे बघा, स्लम म्हणा किंवा गावठाण म्हणा, छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्याच्यात कामं होत नाही, अस्वच्छता भरपूर आहे. परत त्यांना म्हणजे आरोग्याच्या सेवा आहेत त्या तुरळक आहेत किंवा नगण्यच आहेत. कुठे ॲम्ब्युलन्ससुद्धा म्हणजे इथे कुठे दिसत नाही आहे. आणि परत त्यांचं जे जीवनमान आहे ते अगदीच म्हणजे माणसाला जगण्यालायक नाही आहे. तर याच्यात काहीतरी म्हणजे बदल व्हायला हवा. सरकारी तिजोरीतनं पैसा खर्च होतो, सरकारी तिजोरी रिकामी होते, पण मग तो पैसा जातो कुठे? आणि जर कामं काढली जातात, मग ते आज रस्ता बांधलाय, आज गल्ल्या हे केल्यात, तिथे काय म्हणतात पेवर ब्लॉक्स नाही आहेत, काही ठिकाणी लावल्यात, काही ठिकाणी नाही लावल्यात. मग बाकी म्हणजे टेंडर निघतं तर सगळ्याच कामांचं निघत असेल ना, पण मग काही ठिकाणीच आहेत आणि काही ठिकाणी नाही, काही ठिकाणी रस्ता नीट केला आहे, काही ठिकाणी नाही. तर हे सगळं याच्यामुळे जो सामान्य जनतेला जो त्रास होतोय याच्यापासून म्हणजे त्यांना म्हणजे निजात देण्यासाठी किंवा हे दूर सारण्यासाठी आम्ही हे या निवडणुकीत आम्ही स्वतः उभे राहिलो आहोत. आम्हाला म्हणजे काम करून दाखवायचं आहे, त्यांना करून दाखवून द्यायचं आहे की बाबा हे असं पण काम होऊ शकतं, भ्रष्टाचारमुक्त काम होऊ शकतं, लोकांच्या कल्याणासाठी काम होऊ शकतं आणि त्यासाठी आम्ही उभे आहोत. म्हणून आम्हाला सगळ्या जनतेचा सपोर्ट हवा आहे. तर आमची निशाणी आहे डोक्यावर भारा घेतलेली स्त्री, या निशाणीसमोरचं बटन दाबून आम्हाला विजयी करा. आम्ही तुमची कामं मनापासून करणार आहोत आणि भ्रष्टाचारमुक्त प्रकाराने आम्ही तुमची कामं करणार आहोत.
लोकांची कामं करण्याकरिता आम्ही उभे आहोत आणि भ्रष्टाचार मुक्त सरकार देण्याकरिता आम्ही उभे आहोत, त्यामुळे लोकांनी आम्हाला वोट करावा असं म्हणणं शिल्पाताईंचं आहे. घर हक्क संघर्ष समिती काही पदाधिकारी इथे आहेत या रॅलीमध्ये, त्यांच्याशी आपण बोलूया. क्या कहेंगे, किस तरह की रॅली काढलेली आहे इथे, काय सांगाल?
गेली अनेक वर्ष आपण बघतो कोरोना काळापासून या नवी मुंबईमध्ये भ्रष्टाचार फार मोठ्या शिगेला पोहोचलेला आहे. परंतु या सर्वसामान्यांचे जे काही आज हाल आपण बघत आहोत, या हालाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आज आम्ही जनता दल सेक्युलर पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 15 अबकडमध्ये आमचे सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. परंतु आज आपण बघतो की या प्रशासनामध्ये कसल्या प्रकारचा भ्रष्टाचार आणि सर्वसामान्य जनतेचे हाल, आमचे माथाडी कामगार असतील, घरेलू महिला कामगार असतील, नाका कामगार असतील, बांधकाम कामगार, एवन झोपडपट्टीधारकसुद्धा या प्रशासनाला आणि या इथल्या सत्ताधाऱ्यांना वैतागलेले आहेत. त्यांना वाचा फोडण्यासाठी आम्ही नवी मुंबई विकास आघाडी आणि जनता दल सेक्युलर पक्षाच्या माध्यमातून जीव ओतून काम करून आमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
इथे आपल्या समाजसेवन नंदकुमार पाटील आहेत. काय नंदकुमार पाटीलजी, काय वाटतं आपल्याला, आपले जे उमेदवार उतरवले आहेत किती सक्षम आहे मतदान, लोकांनी त्यांना मतदान करावं, काय आवाहन करा?
आम्ही येणारच, कारण आम्हाला जनतेची सेवा करायची आहे. आम्ही लोकांची सेवा करण्यासाठी उभं राहिलो आहे. हे लोकांची आता ते बरेच लोकांनी आमची कामं केलेली नाहीत आणि गरिबांसाठी त्यांनी काहीच कामं केलेली नाहीत. आम्ही कामं करण्यासाठीच उभे राहिलेलो आहोत आणि आम्हाला त्यांची लोकांची साथ आहे. आमच्यामुळे बरेचसे लोक डगमगलेले आहेत आणि आमच्याबरोबर सर्वांची साथ असल्यामुळे आम्हाला कोणाचीही भीती नाही आणि आम्ही नवी मुंबई विकास आघाडीतून उभे आहोत. चारही उमेदवार आमचे सक्षम आहेत.
चारही उमेदवार आमचे सक्षम आहे. नवी मुंबई विकास आघाडीचे समन्वयक आपल्यासमोर आहे खाजामिया पटेलजी. काय अजेंडा घेऊन त्यांनी हे चार उमेदवार उतरवलेले आहे मैदानात निवडणुकीचे, त्यांच्याशी बोलूया. खाजामियाजी, कशा प्रकारचे नवी मुंबई विकास आघाडी स्थापन झाली आणि जनता सेकून त्यांना एबी फॉर्म दिला, हे चार उमेदवार कशा प्रकारे जनतेमध्ये राहणार आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आपण कशा प्रयत्न?
गेल्या 6 महिन्यामध्ये सर्व नवी मुंबईत नाही तर पूर्ण महाराष्ट्र बघत आहे नव्या मुंबईची हाल कशी आहे. कारण काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आपला पक्ष सोडून शिवसेनेमध्ये जातोय, राष्ट्रवादीचा जिल्हा अध्यक्ष आपला पक्ष सोडून शिवसेनेमध्ये जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे विधानसभा लढवलेले उमेदवार ते सुद्धा शिवसेनेमध्ये जात आहेत. ह्या सर्वांना भीती लागलेली आहे, यांना भीती लागलेली आहे की EVMमध्ये घोटाळा होतोय, जर आपण लढलो तर EVMमध्ये घोटाळा होईल, आपण जमिनीवर पडू, त्यांना ते भीती आहे. मला सांगायचं लोकांना, ते भीती तुम्ही अजिबात बाळगू नका, कारण BJP आणि शिंदे गट दोन्हीही लोकांचे मन वळवण्याचे काम करत आहेत. कारण लोकांचा लक्ष फक्त BJP आणि शिवसेनेकडे लक्ष लागायला पाहिजे, म्हणून ह्या लोकांनी वेगळे वेगळे दाखवलेले आहेत. ह्या दोघांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. मित्र हो, वरती त्यांची महाराष्ट्रामध्ये युती आहे. आज मुस्लिम समाजाला टार्गेट करत आहेत ते, आणि मुस्लिम समाजाचा वोट भाजपला जाण्यापेक्षा एकनाथ शिंदे शिवसेनेला यावं ह्या हेतून हे वेगळे वेगळे लढत आहे. आज आम्ही या ठिकाणी नवी मुंबईमध्ये कमीत कमी नवी मुंबई महानगरपालिका स्थापना होण्यापूर्वीपासून ग्रामपंचायतच्या काळापासून आम्ही नवी मुंबईमध्ये राहत आहोत. आम्ही 25 वर्ष झालेले ते इलेक्शन बघत आहोत, परंतु या ठिकाणी फक्त फक्त मक्तेदारी गुत्तेदारी ह्या करणाऱ्या लोकांनाच निवडून येत आहेत, पण सामान्य माणूस येत नाही. ह्या ठिकाणी घराणेशाही म्हणतात, दोघांकडे सुद्धा घराणेशाही आहे, BJPकडे बी घराणेशाही आहे, एकनाथ शिंदेने सुद्धा घराणेशाहीला तिकीट दिलेलं आहे, सामान्य नागरिकाला तिकीट दिलेलं नाही. म्हणून आम्ही नवी मुंबई विकास आघाडी स्थापन केली व नवी मुंबई विकास आघाडी स्थापन केल्यानंतर जनता दल सेक्युलर या पक्षातर्फे आम्ही डोक्यावर घेतलेली बारा घेतलेली स्त्रीच्या निशाणीवर आम्ही निवडणूक लढवत आहे. आम्हाला 28 तारखेला AB form आला, आम्ही 28 तारखेपासून डोक्यावर भारा घेतलेली स्त्रीचा प्रचार करत आहोत आणि हे लोक पक्ष सत्ता असताना यांना AB form 30 तारखेला संध्याकाळी वाटलं गेलं. अहवाल दिवल होते, मला AB form भेटतो का नाही भेटतो. किती लोक मीडियासमोर येऊन रडले, मी 5 वर्ष काम केलं आणि मला तिकीट नाही दिलं. परंतु आम्ही नवी मुंबई विकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला जनता दल सेक्युलर पक्षाने आम्हाला AB form दिला आणि आमचं काम सुरू आहे. या ठिकाणी आमच्याकडं सुशिक्षित उमेदवार आहेत. अ मधून नयन नंदकुमार पाटील LLB करत आहे. ब मधून तबस्सुम खाजामिया पटेल 12वी शिकलेली आहे, कॉलेज करत आहे. क मधून ॲडव्होकेट शिल्पा बाबाजी पाटील वकील आहेत आणि ड मधून कलीम खाजामिया पटेल ते सुद्धा 10वी पास आहेत. आमच्याजवळ तरुण व तडफदार उमेदवार आहेत, सुशिक्षित उमेदवार आहेत. या सामान्य जनतेचे प्रश्न मांडण्याची त्यांच्याकडं हिंमत आहे आणि मी त्यांच्यासोबत आम्ही समाजसेवा, आम्ही कैलास घरात संघर्ष माध्यमातून, घरात नवी मुंबई विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सामाजिक काम करत आहोत, कॉन्क्रिटीकरण काम करत नाही. या ठिकाणी जेवढे लोक आलेत फक्त निवडून येतात आणि कॉन्क्रिटीकरण करतात आणि टक्केवारी काम करतात. आम्ही टक्केवारी काम करणार नाही, आम्ही समाजाचा उद्धार करणाऱ्याचं काम करणार आहोत. म्हणून आम्ही जनतेला आवाहन करत आहोत, या एकनाथ शिंदेच्या पार्टीला सुद्धा सोडा आणि भाजपला पण सोडा. फक्त तुमचं लक्ष असू द्या, नवी मुंबई विकास आघाडीवर लक्ष असू द्या आणि बहुमताने या 15 प्रभागामधून निवडून द्या, एवढीच मी अपेक्षा करत आहे.
नवी मुंबईमध्ये भाजपा असो, शिवसेना, शिंदेगट असो, हे जर वेगवेगळे लढत असले तर ते एकाच माळ्याचे मणी असल्याचं म्हणणं खाजामिया पटेल आहे. त्यामुळे नवी मुंबई विकास आघाडीचे उमेदवार जे जनता दल सेक्युलरमध्ये उभे आहेत त्यांनाच निवडून द्या असं म्हणणं खाजामिया पटेल यांचं मतदारांना आहे. कॅमेरामॅन इक्बालसह सुरेश पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.